उरलेली डाळ कोणीच खात नव्हतं, तर मग मी असे कुरकुरीत डोसे बनवले होते. तर हे डोसे सगळ्यांनी खाल्ले, सगळ्यांना खूप जास्त आवडले होते. करायला पण सोपे आहेत आणि दहा मिनिटात हे डोसे बनवून तयार होतात, जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सकाळच्या जेवणामध्ये मस्त असं तिखट वरण मी बनवलं होतं. तर संध्याकाळच्या टायमाला जे चार ते पाचच्या दरम्यान थोडीशी भूक लागते ना, त्या टायमासाठी मस्त असे जाळीदार मी डोसे बनवले होते. डोसे खरंच खूप छान झाले होते, नक्की करून बघा तुम्ही पण. तर इथं एक मोठ्या आकाराचा कांदा आणि मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे, ते उभा कापून घेतला आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून टोमॅटो आणि कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. म्हणजे जास्तही भाजायचं नाही, फक्त त्याचा उग्र वास जाईपर्यंत थोडंसं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हे कांदे आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून विचारू शकता आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदा आपण चटणी बनवणार आहोत डोशासोबत खाण्यासाठी. तर कांदा आणि टोमॅटो छान शिजलेले आहेत. तर कांदा आणि टोमॅटो पहिले थंड करून मग मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकायचे आहेत. आता याच्यामध्येच एक टीस्पून लाल तिखट टाकायचं आहे आणि हे पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता हे पेस्ट अशी झालेली आहे. तर याच्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर ही चटणी ना खूप छान लागते बरं डोस्यासोबत, एकदा नक्की करून बघा. एकदम बारीक असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम स्मूथ असं बॅटर झालेलं आहे कांदा आणि टोमॅटोचं. आता लगेचच तडका देऊयात. तर अर्धा चमचा तेल छान कडकडीत गरम केलं आहे. त्याच्यामध्ये एक टीस्पून जिरं, एक टीस्पून मोहरी आणि चार ते पाच कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहेत आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्येच आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते वाटणसुद्धा टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता चटणी थोडीशी घट्टच झालेली आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी टाकणार आहोत. थोडीशी पातळ आपल्याला चटणी करायची आहे. तर तुम्हाला किती पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर मला एवढीच पातळ चटणी पाहिजे आहे. याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि आपण याच्यामध्ये आधीच मीठ टाकलं होतं, जेव्हा आपण कांदे शिजवत होतो ना तेव्हाच मीठ टाकलं होतं, तर पुन्हा मीठ टाकायची आपल्याला गरज नाही. तर चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. चटणी आपण साईडला ठेवून देऊयात. तर डोसे बनवायला घेऊयात. सकाळच्या जेवणात मस्त अशी चमचमीत तुरीची डाळ केली होती, ती नंतर कोणीच खात नव्हतं. तर मग डाळ उरलेली फेकून कसं देणार नाही का, तर मग त्याचे मस्त असे जाळीदार कुरकुरीत डोसे बनवले होते. ते सगळ्यांनी खूप मस्त आवडीने खाल्ले होते, खरंच खूप छान झाले होते. तर तुम्हीसुद्धा एकदा खरंच करून बघा. तर इथं मी दीड वाटी तुरीची डाळ घेतली आहे. आता ज्या वाटीने डाळ घेतली होती ना त्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. कोणताही रवा चालेल, जाड असला तरीही चालेल किंवा बारीक असला तरीही चालेल. तर आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
डाळ तुमची जर खूप पातळ असेल, जर तुम्ही असं पातळ वरण केलं असेल ना तर रवा थोडा जास्त लागू शकतो. हं. माझी घरची डाळ थोडीशी घट्ट होती म्हणून मला एकच वाटी रवा लागला आहे. तर हे आपण पाणी न टाकता मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदा हे मिक्स करून घेऊयात. तर असं खूप घट्ट बॅटर झालेलं आहे. तर आता आपण हे असंच मिक्सरच्या भांड्यातच थोड्या वेळ दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवून देणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटानंतर बघू शकता अजून हे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर याच्यामध्येच आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. ज्या वाटीने रवा आणि डाळ घेतली होती त्याच वाटीने पाव वाटी पाणी घ्यायचं आहे. पाव वाटी पाणी घेतलं आहे ना, त्याच्यामधलं अर्धं पाणी आपल्याला टाकायचं आहे, बाकीचं राहिलेलं नंतर टाकणार आहोत पाणी. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर पुन्हा एकदा मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं एकदम बारीक असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ बॅटर झालेलं आहे. तर बघू शकता इतकंच पातळ आपल्याला बॅटर पाहिजे आहे, जास्त घट्ट नको आणि जास्तही पातळ नको. या पद्धतीने जसं आपण नॉर्मल डोसे करतो ना, रेग्युलर डोसे करतो ना, डाळ तांदळाचे डोसे, तसंच त्याच पद्धतीने असं बॅटर बनवायचं आहे आणि तेवढंच पातळ आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं लागलेलं होतं बॅटर, त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि ते पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे बॅटर ना जेवढं छान तुम्ही फेटून घेसाल ना तेवढा जाळीदार डोसा बनवून तयार होतो. तर याच्यामध्ये आपण दह्याचा वापर करणार नाही, बिना दह्याचाच हा डोसा बनवणार आहोत. तर बॅटर थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून याच्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून पाणी टाकलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर आता याच्यामध्ये चिमूटभरच खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा टाकल्यामुळे डोसा छान कुरकुरीत तयार होतो. तर याच्यावर थोडंसं पाणी टाकूयात आणि व्यवस्थित हे पंधरा ते वीस सेकंद फेटून घेऊयात आणि लगेचच आपल्याला हे डोसे बनवायला घ्यायचे आहेत. जेव्हा आपण खायचा सोडा टाकला की लगेचच्या लगेच पटकन डोसे बनवायला घेतले ना की मस्त असे कुरकुरीत डोसे तयार होतात आणि जाळी पण छान येते. तर नॉनस्टिकचा तवा छान गरम केला आहे, त्याच्यावरच पळीभर बॅटर टाकायचं आहे आणि हे बॅटर व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे. डोशाची वरची साईड छान सुकली ना त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि डोसा छान खालची साईड भाजून झाल्यावर ते डोसा व्यवस्थित हलकासा वर येतो तेव्हाच हा डोसा काढून घ्यायचा आहे. डोसाला मस्त असा कलर पण आलेला आहे आणि कुरकुरीत जाळीदार पण झालेला आहे. नक्की करून बघा. प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि चटणीसोबत हा डोसा सर्व करूयात. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.